नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
पुरस्काराने व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाची उंची वाढते, तितकीच जबाबदारीही. मुंबई मंत्रालय अप्पर सचिव सुरेश नाईक यांचं प्रतिपादन. मानवी जीवनात असंख्य अडचणी आहेत. प्रत्येकजण आपल्या क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवत असतो. त्यामुळे समाजात अशा व्यक्तींची प्रतिमा उंचावते, तर त्याच्या कर्तृत्वाला सलाम देण्यासाठी मिळालेल्या पुरस्कारानं त्याच्या व्यक्तिमत्वाची जितकी उंची वाढते, तितकीच त्याची समाजातील जबाबदारी वाढते, असं मत मंत्रालय अप्पर सचिव सुरेश नाईक यांनी व्यक्त केलंय. चंदगड तालुक्यातील रामपुर येथील सिद्धिविनायक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने रामपूर रत्न पुरस्कार वितरण सोहळ्याच्या प्रसंगी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. सुरुवातीला गणेशोत्सव मंडळाचे संस्थापक मार्गदर्शक राजेंद्र शिवणगेकर यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी बोलताना मंत्रालय अप्पर सचिव सुरेश नाईक म्हणाले, गावात गुणवत्तेची खाण असते, ती इतरांना प्रेरणादायी ठरत असते. त्यासाठी अशा गुणवंतांचा सत्कार करताना गावचा आदर्श इतरांच्या समोर येतो आणि मग गावाची गुणवत्ता अधोरेखित होत असते, असं ते म्हणाले. यावेळी विभागीय निबंधक अरुण काकडे, राज्य विक्रीकर पदी निवड झाल्याबद्दल पराग येरोळकर, नायब सुभेदारपदी निवड झाल्याबद्दल जानबा वरपे, तलाठीपदी निवड झाल्याबद्दल नंदकुमार ढेरे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक रत्नाहार पाटील, कोल्हापूर पोलीसपदी निवड झाल्याबद्दल स्वप्नाली गावडे, जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त सट्टुप्पा वरपे, तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त विद्या वरपे यांना सिद्धिविनायक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आदर्श रामपूर रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सरपंच सुजाता यादव, उपसरपंच दत्तू वरपे, डॉक्टर रघुनाथ पाटील, रूपा यादव, तंटामुक्त अध्यक्ष नामदेव गावडे, उपाध्यक्ष दत्तात्रय घोळसे, चंद्रकांत काकडे यांच्यासह ग्रामस्थ व मंडळाचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विलास नाईक यांनी केलं, तर आभार श्रीधर गावडे यांनी मानलेत.